AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
मौजे सानपाडा देवस्थान ट्रस्टच्या वतीने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आषाढी एकादशीचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी श्री सदानंद कृष्णा पाटील अध्यक्ष, श्री धर्मेंद्र अनंत पाटील सचिव, श्री प्रभाकर त्रिभुवन वास्कर खजिनदार, श्री हरिश्चंद्र महादू वास्कर उपसचिव, श्री रुपेश तुकाराम माडवी सदस्य, श्री वासुदेव दशरथ म्हात्रे सदस्य, श्री प्रभाकर महादू पाटील उपाध्यक्ष, श्री प्रकाश हरिश्चंद्र ठाकूर सदस्य, अमित लक्ष्मण भोईर सदस्य, अमोल रमेश दळवी सदस्य, श्री राजेश पांडुरंग ठाकूर सदस्य, श्री दिलीप मुरलीधर भोईर सदस्य, श्री संतोष कृष्णा नाईक सदस्य, श्री आशिष कमलाकर पाटील सदस्य, श्री पंडित रामा वास्कर सदस्य यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच युवा वर्ग आणि गावकऱ्यांच्या मदतीने हा कार्यक्रम पार पडला. यावेळी भाविकांनी दर्शनाचा आणि प्रसादाचा लाभ घेतला. ब्युरो चीफ दशरथ चव्हाणसह विष्णू भुरे, नवी मुंबई.
आषाढी एकादशी निमित्त आमच्या चॅनलतर्फे तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. काय सांगाल देशवासियांना आषाढी एकादशी निमित्त?
आषाढी एकादशीच्या निमित्तानं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक उत्साहाचं वातावरण आपल्या सगळ्यांना बघायला मिळतं. ह्या आषाढी एकादशीची संपूर्ण वारकरी संप्रदाय ही वर्षभरापासून वाट बघत असतं. ज्येष्ठांपासून महिला, युवक, तरुण सर्वजणच या वारीमध्ये सहभागी होत असतात आणि पंढरपूरमधलं वातावरण आणि संपूर्ण महाराष्ट्रामधलं किंबहुना संपूर्ण देशामध्ये आध्यात्मिक वातावरण या निमित्तानं आपण बघत असतो. तुमच्या आमच्या सगळ्यांच्या जीवनात सुख समृद्धी येवो ही विठ्ठलाच्या चरणी प्रार्थना.
ओके, धन्यवाद सर. सर एक फोटो आला कर चालू. नमस्कार, मी विष्णू बुरे. तर सर्वप्रथम सर्व देशवासियांना आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. सर, तुम्हाला पण आमच्या चॅनलतर्फे अ, आषाढीच्या हार्दिक शुभेच्छा. तर काय सांगाल, आपलं जे मंदिर आहे, देवस्थान आहे, सानपाडा मंदिर, हे किती वर्ष जुनं आहे आणि काय परंपरा असते त्यांची जुनं?
सानपाडा देवस्थान, मौजे सानपाडा देवस्थान मंडळ हे मंदिर फार पुरातन, जवळजवळ दीडशे वर्षापूर्वीचे पुरातन मंदिर आहे आणि ह्या मंदिराचं रजिस्ट्रेशन जवळजवळ एकोणीसशे पन्नास ते एक्कावन्नच्या दरम्यानचं आहे. म्हणजे जवळजवळ नवी मुंबईतला सर्वात जुनं रजिस्ट्रेशन आणि जुनं नोंदणीकृत मंदिर ट्रस्ट ही सानपाडीची आहे. ह्या मंदिरामध्ये परंपरागत दत्तजयंती, देवशयनी आषाढी एकादशी आणि महाशिवरात्री असे कार्यक्रम, कृष्ण जन्माष्टमी, हनुमान जयंती असे जे हिंदू धर्माचे मोठ्या प्रमाणात उत्सव साजरा केला जातो. विशेषतः करून हे सानपाड्याचं दत्त मठस्थान असल्यामुळे इथं दत्तजयंती पूर्ण नवी मुंबईत सर्व पंचक्रोशीमध्ये खूप मोठ्या भव्य प्रमाणात साजरी केलेले जाते. ह्या मंदिराचं सर्व नियोजन सानपाडा आमचे ग्रामस्थ त्यांच्यातर्फे आमची जी ग्रामस्थांची कमिटी आहे याच्यामार्फत सर्व झालेलं असतं. ह्या ट्रस्टच्यातर्फे आमचे विविध सामाजिक सामाजिक प्रोग्रामसुद्धा चालू असतात. तसंच दर गुरुवारी इथं मोठ्या प्रमाणात संध्याकाळी आरती झाल्यानंतर अन्नदानाचा कार्यक्रमसुद्धा मोठ्या भव्य प्रमाणात झालेला असतो. आता झालेल्या महाशिवरात्रीनंतर हा आमचा देवशयनी आषाढी एकादशीचा कार्यक्रम आहे.
आषाढी
आता तुम्ही बघितलेलंच असेल, तुमच्या कॅमेऱ्याने दृश्य टिपलेलंच आहे. लोकांची भाविकांची इथं तुडुंब गर्दी झालेली आहे आणि अजून परत रात्री दहा वाजेपर्यंत तरी लोकं चालू राहतात. आता त्या भाविकांची सोय म्हणून आम्ही जवळजवळ पंधराशे किलो खिचडीचं वाटप आमचं टार्गेट आहे आणि अखंडपणे खिचडी आणि चहा पाण्याची व्यवस्था भाविकांची केलेली आहे इथे. आताच आमचा सुगम संगीताचा कार्यक्रम झालेला तुम्ही कवर केलेला असेल. तसंच दिवसभरीचं भजन, सकाळी स्वाध्याय कार्यक्रम आणि हरिपाठ असे कार्यक्रम झालेले असतात. संध्याकाळची दत्त महाराजांची आरतीसुद्धा असते. इथे आमचे पुरातन कालामध्ये बा इथं सद्गुरू बाल संत श्री अष्ट बालकृष्ण महाराज होते, त्यांनी ही विठ्ठल भक्तीची परंपरा सानपाडा गावात रुजवलेली आहे आणि तेव्हा त्यांनी दिंडीसुद्धा सानपाडा गावातनं चालू केलेली होती. त्यांच्याच अनुषंगाने दत्त इथं मठामध्ये विठ्ठल रुक्माई मूर्तीची जवळजवळ शंभर वर्षापूर्वी ती स्थापना झालेली आहे आणि अखंडपणे अव्याहतपणे हा आमचा उपक्रम आता चालू चालू आहे आमचा.
तर जसं की तुम्ही सांगितलं की सांप्रदायिक अ, भजनी मंडळ असेल किंवा भजनी मंडळाचा कार्यक्रम ठेवलेला आहे, ते कुठंतरी आपली परंपरा आहे ते लुप्त होत चाललेली आहे आणि नवी पिढी आहे ते कुठंतरी या वळणाकडे न वळता दुसरीकडेच वळतं, त्या लोकांना काय मेसेज द्याल?
या लोकांना आम्ही आमच्या सानपाडा ग्रामस्थांचा एक आदर्श घ्यायला लावू, कारण या कमिटीवर तुम्ही आमची नावं बघितले किंवा कमिटीचे मेंबर बघितले, सर्व जवान मुलं अध्यक्ष सोडले तर सर्व आमचे एक यंग पोरं आहेत आणि हा सर्व जो कार्यक्रम आहे या सर्व तरुण मुलांच्याच पुढाकाराने आणि आमचे ज्येष्ठ अध्यक्ष सदानंद पाटील त्यांच्या मार्गदर्शनाखाली प आणि तसंच ग्रामस्थांच्या सहकार्याने होत आहे.
ग्रामस्थांच्या मदतीने.
तुम्ही विविध कार्यक्रम जे आमचे होतात हे आमच्या गावातली तरुण पिढीच करत असते, त्यामुळे तुम्ही आमच्या गावातला आदर्श घेऊ शकता.
धन्यवाद सर. काय सांगाल, आज आषाढी एकादशीनिमित्त इथं मोठ्या प्रमाणात भक्तांची गर्दी होती, तर कुठल्या कुठल्या कार्यक्रमाचं इथं आयोजन केलेलं आहे?
आज आषाढी एकादशीनिमित्त मी प्रथम सर्व महाराष्ट्राच्या तमाम नागरिकांना तसेच सर्व भाविकांना आषाढी एकादशीनिमित्त शुभेच्छा देतो. आणि इथे कार्यक्रम म्हणजे सकाळीच पहाटे अभिषेक होतो, त्याच्यानंतर मग
भजन झाला,
भजन झालं, त्याच्यानंतर परत सुगम संगीताचा कार्यक्रम होता.
सुगम संगीताचा
आता याच्यानंतर परत भजनाचा कार्यक्रम आहे.
संध्याकाळी हरी
त्याच्यानंतर परत हरिपाठ होईल. नंतर सायंकाळी महाआरती होईल. त्याच्यानंतर मग जोपर्यंत भाविक असतील तोपर्यंत आम्ही खिचडी वाटपाचा कार्यक्रम ठेवलेला आहे.
कार्यक्रम खिचडी वाटप
त्याच्यानंतर मग समारोप केला जाईल असं आहे.
आणि सामाजिक कार्यक्रम म्हणून आमच्याकडं मेडिकल कॅम्पसो लागलेला आहे.
येथे लावलेलं आहे.
सर, काय सांगाल? जर सरांनी सांगितलं इथं नवा पिढीच त्यांच्या मार्गदर्शनाखालीच आणि त्यांच्या सहकार्यानंच इथं हा कार्यक्रम पार पडतो, तर दुसऱ्या जे देवस्थान असतील, कमिटी असतील, त्यांना काय मेसेज द्याल? कारण तिकडे सिनियर सिटीजनच जास्त दिसतात आणि नवीन पिढी एकदम नसल्यासारखीच दिसते, तर काय सांगाल त्या लोकांना?
त्यांनी सानपाड्याचा आदर्श घेतला पाहिजे आणि सानपाड्याचा जो कमिटी आहे त्यामध्ये माझ्यासारखे यंग मुलं आहेत, अजून माझ्यापेक्षा पण छोटी छोटी मुलं आहेत जी कमिटीमध्ये कामं करतात. आणि आता तुम्ही तिथं बघ बघू शकता खिचडी वाटपामध्ये सर्व यंग पोरच आहेत जे पुढाकार करून जे खिचडी वाटप झाला, खिचडी बनवण्याचं काम झाला, महाप्रसाद देण्याचं काम झाला, हे सर्व यंग पोरच करतात. याचा आदर्श सर्व मंदिरांनी घेतला पाहिजे.
तर जसं की तुम्ही बघू शकता की आम्ही वेगवेगळ्या सदस्याची संभाषण संपर्क साधला आणि त्यांचं म्हणणं आहे की इथे मोठ्या प्रमाणात दरवर्षीप्रमाणे यावर्षी मोठ्या प्र यावर्षी थोडी जास्त गर्दी झाली आणि खिचडी वाटप जेवढे भक्त येतात तेवढ्यांना पुरेशी अशी आम्ही खिचडी करतो आणि जोपर्यंत भक्तगण येतात तोपर्यंत त्यांना पाठपुरावा करतो आणि त्यांना खिचडी वाटप करतो. इथे वेगवेगळ्या नागरिकांसाठी वेगवेगळ्या प्रकारच्या चेकअप आणि हे ठेवलेले आहेत आणि एक आगळं वेगळं हे देवस्थान आहे. कारण कित्येक देवस्थान आपण बघतो, देवस्थान बघतो, संस्था बघतो, तिथे कुठेतरी सिनियर सिटीजनच दिसतात काम करताना, कारण इथं आगळा वेगळा इथं यंग पिढीच्या मार्गदर्शनाखालीच आणि त्यांच्या सहकार्यानेच हा भक्ती सोहळा पार पडतोय. तर या सर्व सदस्यांनी एक मॅसेज दिला की कोणाला जर जे लुप्त होत चालली वाटत असेल आपली परंपरा, त्यांनी या सानपाडा देवस्थानचा कुठेतरी
आदर्श घ्या.
आदर्श घ्यावा आणि आदर्श हा पुढे घेऊन जावा. तसेच सर्व परत एकदा सर्व देशवासियांना आणि या सानपाडा देवस्थानच्या सर्व कर्मचाऱ्यांना आणि सदस्यांना आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.